अकरा ते वीस. आता इथं पहा, या डाव्या बाजूला ही दशकची अंक आहेत सर्व इकडचे इथपर्यंत, आणि हे उजव्या बाजूला जे आहेत हे सर्व एककचे अंक आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे शून्य. आता हे डाव्या बाजूचं जे एक आहे ते ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा ही दशक कांडी ही एक डाव्या बाजूची ही दशकची आहे, आणि ही उजव्या बाजूचं जे खुलं एक आहे ठोकळा तो हा एक आहे, हा रिकामा जो आहे तो हा एक आहे. आणि डाव्या बाजूचं जे एक आहे दहा मण्याची एक दशक कांडीचं एक, म्हणजे ह्या एकमध्ये दहा लपलेला आहे आणि इकडच्या एकमध्ये फक्त एक ठोकळा लपलेला आहे. हे आलं लक्षात? आता माझ्या पाठीमागे तुम्ही म्हणा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक शून्य एकक वीस. नवोन्मेषक आर बी गोरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर दोनशे चौऱ्याण्णव दोनशे चौसष्ट. धन्यवाद.